sidko च्या कारभारावर आमदार prashantthakur यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. उरण पनवेल भागात पाणी पुरवठ्याकडे sidko चं साफ दुर्लक्ष आहे. तक्रारी करून सुद्धा अधिकाऱ्यांकडून कानाडोळा होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. असं सुरू राहिलं तर आम्हाला एकदिवस आमदारकी सोडावी लागेल असं ठाकूर यांनी म्हटलंय. आमदार prashantthakur यांनी अशी ही उद्विग्न भावनाही व्यक्त केली आहे. 2 महिन्यात टेंडर काढा, मंत्री उदय सामंत यांनी sidko ला असे निर्देश दिलेत. तर संबंधित कामांचं टेंडर काढलं नाही तर पुढील अधिवेशनात sidko अधिकाऱ्यांवर कारवाई होणार असंही त्यांनी म्हटलंय. आमदार ठाकूर यांच्या तक्रारीनंतर मात्र सामंत यांनी ही घोषणा केली आहे.
अध्यक्ष महोदय, डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये ऑटोमायझेशन केलं पाहिजे. आम्ही मागणी करून करून थकलो, sidko च्या अधिकाऱ्यांवरती काही फरक पडत नाही. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे पहिला, ऑटोमायझेशन करणार असं सांगितलं जातं, आता त्या चाव्या फिरवून आपले अधिकारी जिथे राहतात तिथं भरपूर पाणी आणि बाकीच्या ठिकाणी पाणीच नाही, ठराविक सेक्टर्समध्ये पाणी मिळत नाही. हे सगळं बंद करायचं असलं ऑटोमायझेशन शिवाय पर्याय नाही. तिथे प्रत्यक्षरित्या जागेवर बोलून झालंय.
प्रश्न घ्या प्रशांतजी, प्रश्न घ्या.
मग अशा वेळेला जर यांची वितरण व्यवस्था ठीक नाही, यांची पुरवठा यांचा ठीक नाही, तर अशा वेळेला या वसाहती वाढत चालल्या आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेची 90,000 घरं या सगळ्या वसाहतीमध्ये उभी राहत आहेत आणि मग त्यांना कुठून पाणी देणार? रोज नवी इमारत होते, लोकप्रतिनिधींकडे ते जातात का आम्हाला पाणी मिळत नाही. मग यापेक्षा sidko नं नव्या CC, नव्या OC या देणं थांबवलं पाहिजे. हाच याच्यावरचा उपाय अध्यक्ष महोदय.
prashantthakur साहेबांनी sidko च्या संदर्भामध्ये जो प्रश्न मांडला आहे तो तीव्र भावना आक्रमक पद्धतीनं मांडलेला आहे.
तीव्र भावना व्यक्त केल्या.
त्याची दखल शासन म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की तुम्ही काही करा, परंतु मॅन्युअली जी काही सिस्टीम आहे हे बंद करून ऑटोमायझेशनकडे जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत याच्यावर काहीही पर्याय निघू शकत नाही. त्याच्यामुळे मी आज सभागृहातनं sidko ला निर्देश देतो की पुढच्या 2 महिन्याच्या आत ऑटोमायझेशनचं टेंडर निघालं पाहिजे. त्याच्यामधली आधुनिक तंत्रज्ञान वापरून जिथे लिकेजेस आहेत, अन्य काही गोष्टी आहेत, त्या थांबवल्या गेल्या पाहिजेत. हे निर्देश सभागृहाचे आहेत आणि त्या पद्धतीनं sidko नं कारवाई करावी हे आज सभागृहातनं मी निर्देश देतोय.